नमस्कार मंडळी, आज आपण गुढीपाडव्याविशेष एकदम मलाईदार, पांढरं शुभ्र आणि चवीला खूप मस्त असं shrikhand घरच्या घरी कसं बनवायचं ते बघूया. आणि त्यासोबतच एकदम टम्म फुगलेली puri, तीही एकदम खुसखुशीत आणि बराच वेळ मऊसूत राहणारी puri कशी बनवायची ते आपण बघणार आहोत. तर रेसिपी नेहमीप्रमाणे खूपच सोपी आहे, तर व्हिडिओ कुठंही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जर का तुम्हाला माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी मेजरिंग कपने 2 कप गव्हाचं पीठ हे चाळून घेतलं आहे. तुमच्याकडे जर मेजरिंग कप नसेल तर तुम्ही एखाद्या वाटीने पण घेऊ शकता. आता हे गव्हाचं पीठ आपण चाळूनच घ्यायचं आहे. तर आता यात आपण घालूया 2 टेबलस्पून मी इथं बारीक रवा घातला आहे. आता घालूया 1 चमचा मैदा. मैद्यामुळे आपली puri एकदम मऊसूत होते. आणि 1 चमचा पिठी साखर घातली आहे. पिठी साखर घातल्यामुळे आपली puri एकदम चविष्ट बनते. त्याचसोबत चवीपुरतं मीठ घातलं आणि 2 टेबलस्पून एकदम कडकडीत केलेलं तेलाचं मोहन घातलं. आता आपण हे सगळं चमच्याने एकजीव करून घेऊया. हे गरम असल्यामुळे आपण आधी असं चमच्याने मिक्स करायचं आणि नंतर मग आपण हाताने असं चोळून चोळून घेऊया. आपण हे सगळं हाताने असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर बघू शकताय या पद्धतीने. आता यात आपण थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि एकदम घट्टसर असा हा गोळा आपण मळून तयार करायचा आहे. पाणी आपण एकदम घालायचं नाही, अगदी थोडं थोडंच घालायचं, म्हणजे आपल्याला अंदाज येईल. तर बघू शकता तुम्ही इथं मी एकदम घट्ट असा गोळा मळून घेतला आहे. आता आपण हा 10 ते 15 मिनिटाकरिता झाकून साईडला ठेवून देऊया. आपलं पीठ भिजतंय तोपर्यंत आपण आता shrikhand बनवायला घेऊया. इथं मी एक बाउल घेतलाय, तुम्ही इथं कोणत्याही प्रकारचं भांडं घ्या. आता याच्यावरती अशी आपण एक चाळणी ठेवून घ्यायची आहे.
आणि इथं मी हा दुकानातून आणलेला पाव किलो चक्का आहे, तुम्ही घरीसुद्धा बनवू शकता. आता हा चक्का आपण असा चमच्याने छान मॅश करायचा आहे चाळणीवरती, म्हणजे आपल्याला एकदम लोण्यासारखं shrikhand तयार होईल. असं केल्यामुळे यातील काही गाठी वगैरे असतील तर त्या मॅश होतात. तर बघू शकताय या पद्धतीने आपण करून घेऊया. इथं मी पूर्ण चक्का असा मॅश करून घेतलाय, बघू शकताय. आता आपण हे चमच्याने असं सर्व बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आता सगळं आपण इथं काढून घेतलंय. आता आपण हे चमच्याने संपूर्ण एकजीव करायचंय. बघा किती मस्त अगदी लोण्यासारखा मऊसूद चक्का इथं आपला तयार झालाय. आता आपण यात पिठी साखर घालायची. पाव किलो चक्क्यासाठी मी इथं पाव किलो साखर मिक्सरला एकदम बारीक फिरवून घेतली. आपण इथं पिठी साखरेचाच वापर करायचा आहे. जर तुम्ही तशीच साखर घातली तर तुमचं shrikhand एकदम पातळ होऊ शकतं. आता छान आपण हे एकजीव करून घेऊया. चमच्याने असं आपण हे मिक्स करायचं आहे आणि पिठी साखर आपण लागेल तशीच थोडी थोडीच घालायची आहे, एकदम घालायची नाही. जर तुमचा चक्का जास्त आंबट नसेल तर तुम्हाला पाव किलोपेक्षा कमीसुद्धा साखर लागू शकते, त्यामुळे आपण थोडी थोडीच पिठी साखर आपण यात घालायची. आता आपण हे चमच्याने असं फेटून घेऊया, म्हणजे छान आपलं shrikhand तयार होईल. तर बघू शकताय किती मस्त असं आपलं इथं shrikhand तयार झाले. एकदम घट्ट असं shrikhand आपलं इथं रेडी झालंय. आता ही राहिलेली पिठी साखर पण मी यात घालून घेते आणि छान मिक्स करूया. छान फेटून घ्यायचं.
बघू शकताय किती घट्ट, मी चमच्याने असं पाडून बघते तरी पडत नाही खाली, एवढं घट्ट झालं हे. एकदम मलाईदार shrikhand आपलं इथं बनवून तयार आहे. आता यात आपण आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट घालूया. मी इथं काजू आणि बदामाचे काप घातले. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणताही सुकामेवा इथं वापरू शकता. तर बघू शकताय अगदी विकतच्यापेक्षा पण भारी आपण घरातच shrikhand बनवू शकतो. तर सगळ्यात शेवटी फक्त अर्धा चमचे मी इथं वेलची पावडर वापरली. परत मिक्स करून घेऊया हे. तर किती घट्ट आणि मलाईदार shrikhand आपण घरच्या घरीच बनवू शकतो. बाहेरून आणण्यापेक्षा कधीही घरचं अगदी छानच असतं. आता थोडंसं आपण याला गार्निश करूया. मी इथं बदामाचे काप आणि काही पिस्त्याचे काप ठेवले होते ते वरून आता घालूया. असं बदाम आणि पिस्ता आपण वरून टाकला की दिसायला खूप सुंदर दिसतं shrikhand. तर बघू शकताय तयार झाले आपलं मलाईदार shrikhand. तुम्ही पण या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा, तुमच्या पण घरच्यांना खूप आवडेल. आता आपलं shrikhand झालं तर आपण आता पुऱ्या लाटूया. पीठ पण आपलं छान भिजलंय. आता आपण हे अजून एकदा थोडंसं मळून घेऊया. तुम्ही यात थोडंसं तेल घालून पण मळू शकता, पण मला काही गरज वाटत नाही म्हणून मी असंच मळते. अगदी परफेक्ट पुरीसाठी हे पीठ तयार झालंय, तर बघू शकताय. तर छान आपण याचे आपल्याला हव्या त्या आकारात गोळे घेऊन पुऱ्या लाटूया. छान असं हे आपण पीठ मळून मळून घेतलंय. आता यातला एक गोळा घेते. असं आपण एक आपल्याला हव्या त्या आकाराचा गोळा घ्यायचा आणि हातावर थोडासा असा आपण घोळून घ्यायचा. या पद्धतीचा मी इथं गोळा बनवून घेतलाय. आता याची puri लाटूया आपण. इथं मी पोळपाटाला थोडंसं तेल लावून घेतले. तुम्ही पिठावरती पण लाटू शकता, पण पिठामुळे पुऱ्या कडक होतात, त्यामुळे मी तर सांगेन की तुम्ही तेलावरतीच करा. तेलावरती लाटलेली puri खूप वेळापर्यंत मऊसूतच राहते. तर बघू शकताय या पद्धतीची मी इथं puri लाटून घेतली.
खूप जाडही आपण करायची नाही आणि अगदी पातळही नाही, मध्यम आकाराची आपण इथं puri लाटून घ्यायची. तर बघू शकताय अशा पद्धतीचे मी इथं puri लाटून घेतली. तर या पद्धतीने मी सगळ्या पुऱ्या बनवून घेणार आहे. बघू शकता इथं मी 4 पुऱ्या करून घेतलेत. या आता आपण तळून घेऊया. आता इथं तेल आपण मध्यम गरम करून घेतले. तेल आपण जास्तही गरम करायचं नाही आणि कमी पण करायचं नाही, मध्यमच पाहिजे. एकदम हळूच आपण तेलात puri सोडायची. आता ही puri आपण छान तळून घेऊया. पुरीवरती असं आपण तेल सोडायचं म्हणजे पटकन puri फुगते. बघू शकताय किती छान ही puri फुगली, बघू शकताय तुम्ही. आता आपण पलटून घेऊया. आपण लगेच पलटी करायची नाही, खालच्या साईडने थोडीशी भाजल्याशिवाय आपण अजिबात पलटी करायची नाही आणि सतत आपण अलटपलट अलटून पलटून puri भाजायची नाही, नाहीतर puri एकदम कडक होऊ शकते. तर बघू शकताय किती भारी आपली इथं puri एकदम टम्म अशी फुगलेली आहे. असं पूर्ण आपण यातलं तेल निथळून घ्यायचं. पद्धतीने सर्व पुऱ्या आपण करून घेऊया. तर बघू शकताय इथं मी सर्व केले shrikhand आणि पुऱ्या. पुऱ्या पण बघू शकताय तुम्ही किती टम्म अशा फुगलेल्या आहेत आणि shrikhand पण बघा किती पांढरं शुभ्र आणि एकदम मलाईदार बनलेलं आहे. ही puri बघा अजिबात तेलकट झालेली नाही, सर्व बाजूने अगदी परफेक्ट अशी भाजली गेली आहे. छान गुढीपाडव्यासाठी बेत आहे, नक्की करून बघा. कशी वाटली तुम्हाला ही shrikhand पुरीची रेसिपी ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.